वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे ग्राहक रक्षक समिती जनजागृती अभियान. अहमदनगर जिल्ह्यात श्रीरामपूर येथील आज सकाळी 9 वाजता भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक रक्षक सेवा बहुउद्देशीय संस्था संचलित ग्राहक रक्षक समितीची पदाधिकारी कार्यशाळा अहिल्यानगर येथे पदाधिकारी शासकीय विश्रामगृह VIP guest house मोठ्या उत्साहात साजरा करण्यात दीप प्रज्वलन करून अनेक पदाधिकाऱ्यांचं स्वागत करण्यात आलं. ग्राहकांच्या तक्रारी यांच्यासाठी हक्काच्या अधिकारांचे समर्थन, संगोपन आणि संरक्षण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तसेच ग्राहकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी ग्राहक रक्षक समिती महाराष्ट्रभर दौरे करून जागो ग्राहक जागो हे ब्रीद वाक्यप्रमाणे संस्था काम करत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी मार्गदर्शनासाठी पदाधिकारी ग्राहक रक्षक समितीच्या संघटनेच्या महिला अध्यक्षा ज्योतिताई केदारे, राष्ट्रीय सचिव अध्यक्ष डॉक्टर आशाताई पाटील, हर्षद गायधनी, प्रदेश महिला अध्यक्ष जानकी परक नाईक. या कार्यक्रमाचे आयोजक अहिल्यानगरचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष नवनाथ धनवटे सर, नवनियुक्त नियुक्ती झालेले दिलदार व्यक्तिमत्व, सामाजिक उल्लेखनीय कामगिरी करणारे राष्ट्रीय उपाध्यक्ष राजेंद्र गिरी साहेब, श्रीरामपूर तालुक्याचे जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष व तालुका अध्यक्ष व ग्राहक रक्षक समितीचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या अभियानात ग्राहक रक्षक समितीबद्दल माहिती देण्यात आली. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी प्रवीण पवार, सिन्नर.
कायद्याचं तुम्ही काम करत असताना ग्राहकांचे हक्क काय आहे, ग्राहक संरक्षण कायदा काय आहे, अधिनियम काय आहे, त्या अधिनियमात तरतुदी काय आहे, ग्राहकाचे हक्क काय, ग्राहकाचे हक्क किती आहे? आता हर्षद सरांनी मगाशी सांगितलं किंवा सरांनी पण बोलताना सांगितलं, वाचून दाखवलं, तुमच्याकडे हँडबिल दिले, त्या हँडबिल मध्ये ग्राहकांचे काय हक्क आहे ते त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. तर आपले हक्क काय आहे हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. जर आपण पदाधिकारी म्हणून आहोत, ज्यावेळेस आपल्याला ग्राहकांना न्याय द्यायचा आहे, तुमच्याकडे एखादा ग्राहक आला, समजा सोनाराकडे त्याने एखादी
त्यांनी मार्गदर्शन करावं. ज्योतिताईंबद्दल सांगायचं म्हटलं तर या ज्योतिताईंना विविध विविध पुरस्कारांनी यांना सन्मानित केलेलं आहे. त्यांना 2022 मध्ये मिस दुबई इंटरनॅशनल क्लासिक हा पुरस्कार मिळाला आहे. त्याचप्रमाणे याशिवाय त्यांना 2021 मध्ये फेस ऑफ महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राचा चेहरा, हा ज्योतिताईंचा चेहरा आज आपल्यामध्ये उपस्थित आहे. आपण भाग्यवान आहोत. त्याचप्रमाणे त्यांना मिस मलेशिया या ठिकाणी त्यांना विजेतेपद मिळालेले आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.